नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे मौनी अमावस्या. या वर्षातील म्हणजेच दोन हजार सव्वीसमधली पहिली अमावस्या म्हणजेच मौनी अमावस्या. मौनी अमावस्या दिवशी आपण काय उपाय करायचे आहेत म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांतता लाभेल. दान काय करायचं, पूर्वजांसाठी पितरांसाठी काय उपाय करायचे, मौनी अमावस्येचे खास काय उपाय आहेत, याविषयीची आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना ही माहिती मिळून जाईल. मौनी अमावस्या इतकी पवित्र का मानली जाते हे तुम्हाला माहिती आहे का? अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस दुर्लक्ष केला तर मोठी संधी गमवाल. चला तर मग जाणून घेऊया मौनी अमावस्याचं महत्त्व काय आहे. मौनी अमावस्या काय ते आपण जाणून घेऊया. मौनी अमावस्या म्हणजे काय? शब्द मौनी म्हणजे निर्मिष, घेणे न टाळणे या अर्थातून आला आहे. या दिवशी साधू संत दिवसभर शांतता, मौन व्रत ठेवतात आणि आत्म्या आत्मशुद्धीसाठी मन, वाणी आणि कर्मावर नियंत्रण ठेवतात. ही अमावस्या धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानली जाते. या दिवशी गंगेत स्नान केल्याने पाप नष्ट होते व मन, शरीर आणि अंतःकरण शुद्ध होते. पितरांची प्रसन्नता व आशीर्वाद मिळतो. आध्यात्मिक प्रगतीला मदत होते. जर तुम्ही गंगेला जाऊ शकत नसाल तर त्या दिवशी काय करायचं? आपण आंघोळीच्या पाण्यात गंगाजलाचे काही थेंब टाकून त्या पाण्याने आंघोळ करा. ते गंगाजल स्नाना इतकंच फलदायी मानलं जातं. ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करा, पितरांचे स्मरण करा. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मौनी अमावस्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये जागे व्हा, पवित्र नदी गंगामध्ये स्नान करा. मौनी अमावस्येला योग संयोग कसे जुळून आलेत बघा. मौनी अमावस्या अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेली आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्राचा एक दुर्मिळ संयोग मकर राशीत निर्माण होत आहे, ज्यामुळे शनीची राशी असलेल्या त्रिग्रही योगाची निर्मिती होत आहे. एक अत्यंत शुभ योग निर्माण होत आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्राचा संयोग खूप फायदेशीर मानला जातो. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग देखील तयार होतो. तर भरपूर सारे असे योग हे जुळून आलेले आहेत. मौनी अमावस्यासाठी काही विशेष उपाय. पौष किंवा मौनी अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास पवित्र नद्या नदी किंवा तलावात स्नान करा. स्टील किंवा तांब्याच्या भांड्यात पाणी, काळे तीळ, कुश गवत, बार्ली आणि थोडे दूध मिसळा. तुमच्या पूर्वजांची नावे जपा आणि भक्तीने त्यांचे ध्यान करा. हातात पाणी धरा आणि तुमच्या अंगठा आणि तर्जनीमध्ये हळूहळू ओतून तर्पण करा. यावेळी होम पितृभ्यो नमः हा मंत्र जप करा. तर्पणानंतर अन्न, कपडे किंवा दक्षिणा दान करा. हे अत्यंत शुभ मानले जाते.
घरातील आजारपण, नकारात्मकता.
सततची कटकट, बाहेरील बाधा हे घरातून निघून जाण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत.
तो म्हणजे कर्पूर होम. तर हा होम कसा करायचा? एक नारळ घ्यायचे, नारळाची शेंडी देवाकडे करायची आणि त्यावरती सात कापूरवडी ठेवून आपल्याला त्या प्रज्वलित करायच्या आहेत. तर सुरुवातीला एक ओडी ठेवायची, ती प्रज्वलित करायची, नंतर दुसरी ठेवायची, नंतर तिसरी ठेवायची, अशा आपल्याला एका पाठोपाठ सात वड्या ठेवायच्या आहेत. आणि देवासमोर बसून आपल्याला कुलदेवतांचा नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे आणि आपल्याला तिथेच देवासमोर बसून राहायचं आहे, ध्यान करायचं आहे.
या दिवशी
आपले पित्र आपल्यावर खुश व्हावे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर ते उपाय कोणते ते आपण पाहूया. पितृदोष उपाय. मौनी अमावस्येला पूर्वजांना तर्पण अर्पण करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. मौनी अमावस्येला पौष अमावस्या असेही म्हणतात. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी पूर्वजांची पूजा आणि तर्पण अर्पण केल्याने त्यांना प्रसन्नता मिळते आणि त्यांच्या मुलांना म्हणजेच आपल्याला आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे जीवनात सुख आणि समृद्धी येते. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की मौनी अमावस्येला तर्पण अर्पण केल्याने अनेक फायदे होतात. दोन हजार सव्वीसमध्ये मौनी अमावस्या रविवार अठरा जानेवारी रोजी साजरी केली जाईल.
दुसरा
दुसरा उपाय म्हणजे या दिवशी आपल्याला तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मौन ठेवून मनापासून प्रार्थना करायची आहे की माझे सौभाग्य अखंड कायम राहो. गाय गाईला नैवेद्य चारायचा आहे, तुपाचा दिवा घरात तुळशीला लावायचा आहे, पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं आहे, पिंपळाच्या झाडाला दिवा पण लावायचा आहे. असे बरेच काही उपाय आहेत ते आपल्याला या दिवशी करायचे आहेत. म्हणजे आपल्याला कोणत्या गोष्टीची कमी भासणार नाही. धनसंपदा, यश, कीर्ती, सुख, शांती आपल्याला हे उपाय केल्याने प्राप्त होते. तर असे काही छोटे छोटे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तुम्ही हे उपाय नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांच्या अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.